शरद पवारांचा इशारा, राज्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीनसह इतर पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी संकटात शासनाने तातडीने गांभीर्यपूर्वक लक्ष देण्याची गरज. राकेश टिकैत, महाराष्ट्रात शेतकऱ्यांची जमीन थकीत कर्जासाठी लिलाव होणार नाही, संयुक्त किसान मोर्चाने दिलं स्पष्टीकरण. साखर उद्योगातील आर्थिक संकट, 40% कामगार अजूनही कंत्राटी, शरद पवारांचे पन्हाळ्यातील कामगार प्रतिनिधींना सतर्कतेचे आवाहन. अमरनाथमध्ये शाश्वत जीवनशैली परिसंवाद दिलीप कुलकर्णी यांनी नैसर्गिक शेतीची केवळ पीक पद्धती नाही तर जीवनदृष्टी आणि जीवनशैली असल्याचे स्पष्ट केले. यावेळी शाश्वत नैसर्गिक शेती पुस्तकाचे औपचारिक प्रकाशन केले. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना वेळेत युरियाचा पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकारच्या रसायन व खत मंत्री JP Nadda यांना तातडीने पत्र पाठवून मागणी केली. नारायणगाव येथे शेतकरी संकटात, पावसामुळे ओली कोथिंबीर पिवळी पडली, 50,000 जुड्या बाजारात अनविक्रीत राहिल्या. राष्ट्रीय बाजार समिती अधिसूचना, येत्या 15 दिवसात राज्यातील प्रमुख बाजारांचे राष्ट्रीयकरण होणार असून पणन मंत्री जयकुमार रावल यांचे वक्तव्य. कानगावमध्ये कांदा उत्पादकांचे बेमुदत धरणे आंदोलन, शेतकऱ्यांची हमीभाव कर्जमाफी आणि शेतकरी विरोधी कायदे रद्द करण्याची मागणी.